बोलतो की खासदार साहेब जे आहेत ते आता असे सांगतात की आम्हाला वरचं वरती विचार लागते. खासदार साहेबाच्या वरती कोणीच नसते. खासदार साहेबाच्या नंतर राहुल गांधी, सोनिया गांधी हे सर्व असतात, सर्वासर्व असतात. खान खासदार साहेबाच्या वरती नेतृत्व कोणाचंही नसते. हे असे सांगतात की वरच्या नेतृत्वाला विचार लागते. अशा जागेवर काम केल्यापेक्षा संजीवसारखा माणूस जर आम्हाला जुळला, यांना अशी भीती राहते की हा जर ॲक्टिव्ह मुलगा आहे, यात कार्य करण्याची क्षमता आहे, त्यावेळेस यांना यांच्या परिवारातील, यांच्या घरातील लोकांची काळजी राहते.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्या आहेत आणि आपण पाहताल की या ठिकाणी अ, दर्यापूर या ठिकाणी काँग्रेसची अ, काँग्रेस, भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अ, राष्ट्रवादी अजित पवार गट या ठिकाणी अ, आपले उमेदवार या ठिकाणी घोषित करत आहे आणि अशा दरम्यान काँग्रेसला आज दर्यापूरमध्ये मोठ्या प्रमाणात झटका बसलेला आहे. त्याचं कारण असं की गेल्या पन्नास वर्षापासून काळे परिवार हे काँग्रेससोबत एकनिष्ठमध्ये त्या कार्य करत होते, परंतु काँग्रेसने त्यांची उमेदवारी अ, नाकारली आणि ही उमेदवारी नाकारल्यानंतर संपूर्ण कार्यकर्ते अ, नाराज झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात युवक मंडळीसुद्धा अ, हे नाराज झालेले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी अ, सागर काळे आहेत. हे युवक काँग्रेसमध्ये होते आणि युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्षसुद्धा त्या ठिकाणी होते. काय सांगाल, तुम्ही युवक काँग्रेसमध्ये होते, गेल्या पन्नास वर्षापासून तुमचा संपूर्ण अ, परिवार काँग्रेसमध्ये होता आणि आज आपण राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला, नेमकं कारण काय?
माझे वडील हे काँग्रेसशी निष्ठावान होते. जेव्हा जेव्हा आर पी आय संग युती झाली काँग्रेसची, त्यावेळेस रासू गवई साहेब अशा बरेचसे उमेदवार बदलत गेले. त्यानंतर काँग्रेस काँग्रेसने निवडणुका लढल्या. त्या प्रत्येक निवडणुकीत माझे वडील, मी मी एन एस वायमध्ये सुरुवात केली. कॉलेज इलेक्शन, कॉ कॉलेजच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये माझी चांगली भागीदारी आली. माझे मित्र वगैरे, माझा मित्रपरिवार, हे सर्व लोकांनी आम्ही एन एस वायमध्ये काम करून दर्यापूर तालुक्यात एन एस वाय घडवली. त्यानंतर युवक काँग्रेसची एन एस वायची टीम बनवली. त्यानंतर युवक काँग्रेसमध्ये उडी घेतल्यानंतर युवक काँग्रेसचे निवडणुकीचा प्रोग्राम लागला. त्यात आम्ही खेळो पूर्ण दर्यापूर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसची एक प्रक्रिया आहे, त्यात आम्ही सहकारी झालो. म्हणजे पूर्ण खेड्यापाड्यात सगळ्या इकडे आम्ही डेलिगेट वगैरे बनवले. त्यानंतर आम्ही प्रत्येक जागेवर आम्ही युवक काँग्रेस वाढवली. काँग्रेस पक्षाला कुठेतरी कसा वाढवून ह्या ह्या गोष्टीचं आम्ही हे केलं. पण काय झालेलं आहे, नेत्यांना थोडाफार गैरसमज असा झालेला आहे की कार्यकर्ते जे आहे फक्त कार्यकर्त्यापुरतेच मर्यादित राहिले पाहिजे. यांनी नेता कधीही बनवू नये. माझी अपेक्षा नेता बनायची नाहीच, पण यांनी कुठं वरते जाऊ नये. यांना अशी भीती राहते की हा जर ॲक्टिव्ह मुलगा आहे, यात कार्य करण्याची क्षमता आहे, त्यावेळेस यांना यांच्या परिवारातील, यांच्या घरातील लोकांची काळजी राहते की बा हा जर वरती गेला, वर गेला तर आपल्या मुलांचं भविष्य कसं होणार, आपल्या मुलांसोबत नंतर आपला परिवार हे कसं होणार. त्यामुळे हे जे ॲक्टिव्ह कार्यकर्ते असतात आणि ज्यांच्यामध्ये वर जाण्याची क्षमता असते, अशा लोकांवरून हे नेहमी अन्याय करत राहतात. आता बरेचसे लोक आहेत असे की त्यांच्यावर नेहमी अन्याय झालेला आहे. जे असे लोक कोणते की जे ज्यांचे ज्यांचे कार्य चांगलं आहे, यांना प्रत्येक जागेवर दाबण्याचा पक्षाचा एक नेहमी सहभाग राहिलेला आहे. त्यामुळे मी मागच्या वेळेस उमेदवारी मागितली, माझ्या वडिलांना उमेदवारी मागितली होती, मागच्या वेळेस कापली, त्यानंतर ठीक झालं. त्यानंतर आम्ही लोकसभेला आणि विधानसभेला सर्वांना माहिती आहे, आम्ही प- पक्ष जो काही आदेश राहिला त्या पक्षासोबत आम्ही काम केलं. लोकसभेला पण आम्ही काँग्रेसचंच काम केलं. त्यानंतर अन्याय झाला, प्रत्येक वेळेस अन्याय होत गेला. त्याच्यानंतर अमोल ग अमोलदादा गहरवालची आमची कॉ कॉलेजमध्ये युती राहायची, त्यामुळे अमोलदादासोबत चांगले संबंध होते. त्याच्यानंतर त्यांचे वडील जे अशोक शिंगाका गहरवाल आहेत हे नगर सुधार समितीचं नेतृत्व करत होते. त्यामुळे मी अमोलदादा म्हणून पर्याय निवडला आणि पर्याय निवडताना मी माझ्या स्थानिक लोकांशी, माझ्या वडिलांनी त्यांचे जे लो संबंधित लोक आहे यांच्याशी चर्चा केली अगोदर आणि त्याच्यानंतर मी माझ्या मित्र परा परिवारातील सर्व मित्रांची चर्चा केली. त्याच्यानंतर सर्वांनी आम्हाला हे सांगितलं की आपल्याला अजिम पाटील म्हणून एक बाबळीतले उमेदवार आहेत माझ्यासोबत, माझ्या आईसोबत, मा ते ओपनमध्ये आहेत, माझी आई ओबीसीमध्ये आहे. त्याच्यानंतर आमच्या एरियातील आदेश ठाकरे आहेत, त्यांच्या पत्नी आहेत वृषालीताई ठाकरे म्हणून. असं आम्ही चॅनल तयार केलं आणि अमोलदादा गहरवाल यांच्या नेतृत्वाला मान सन्मान देऊन त्यांनी पण आम्हाला आज एकदम वेळेवर कार्यक्रम दिला. आणि मी आज हे पाहिलं की अमोलदादा गहरवाल संजय भाऊ खोडकेसोबत का काम करतात, तर आज म्हणजे जवळपास हे माझं ठरलं साडेचार पाच वाजता. मी तर माझी मित्र माझे जे काही आज घडलं ह्या सर्व माझ्या मित्रपरिवाराचा मी ऋणी राहीन, कधीही त्यांच्या कोणत्याही कामात धावून जाईन. पण आज मला असं एक नेतृत्व भेटलं, माझ्या मनाला असं एक गोष्ट आवडली की संजीवसारखा माणूस आज एवढा मोठा महाराष्ट्र लेवलचा माणूस असल्यानंतर की साडेचार पाच वाजता सांगितल्यानंतर त्यांनी एकदम वर्ध्याला असल्यानंतर त्यांनी हो म्हटलं आणि बाबळीला आले. बाबळीसारख्या छोट्याशा गावात आल्यानंतर त्यांनी आमच्या प्रभाग आठ नंबर प्रभागाची शोभा वाढवली. असा माणूस जर सोबत असला आणि कसं आहे, वरती सत्ता आहे, अजितदादा आहे, अजितदादा पण काम करण्याची क्षमता आहे. आता इथल्या लोकांची आता कसं आहे, काम करण्याची क्षमता तर आहेच नाही. तर मला काँग्रेसशी चांगला अनुभव आहे, कारण की इथं कोणताही मुस्लिम समाज असो कोणीही असो, यांचे प्रत्येक वेळेस मुस्लिम समाजाचे प्रत्येक वेळेस मतं घेतल्या गेली. टाटानगर झाला, टाटानगरचा विकास हे सांगतात की नगरपालिकेत नव्हतं. खासदार साहेब निवडून आले, खासदार साहेबाला अमरावती जिल्ह्यात कुठेही विकास करू शकतात. टाटानगरमध्ये अशी परिस्थिती आहे, पुनर्वसनमध्ये हे काय यांचे निवडणुकीच्या वेळेस प्रत्येक वेळेस थोपा राहतात, पण आम्ही छोटा कार्यकर्ता असल्याच्यानं कसं आहे बांध बांधिलकीत राहिलो, त्यामुळे आम्ही बोलू शकलो नाही. कसं आहे, छोटा कार्यकर्ता जर बोलला तर छोट्या कार्यकर्त्याचा काहीतरी मरण होत असते, त्यामुळे बोलू शकलो नाही. पण आज बोलतो की खासदार साहेब जे आहेत ते आता असे सांगतात की आम्हाला वरचं वरती विचार लागते. खासदार साहेबाच्या वरती कोणीच नसते. खासदार साहेबाच्या नंतर राहुल गांधी, सोनिया गांधी.
हे सर्व असतात, सर्वासर्व असतात. खान खासदार साहेबाच्या वरती नेतृत्व कोणाचंही नसते. हे असे सांगतात की वरच्या नेतृत्वाला विचार लागते. अशा जागेवर काम केल्यापेक्षा संजीवसारखा माणूस जर आम्हाला जुळला, माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यासाठी आज ते बाबडीमध्ये आले, अमोलदादा गरवाल यांनी त्यांना कॉल केला आणि सांगितले की बाबडीमध्ये असा असा एक प्र ह्या आहे, थोडा चांगला कार्यकर्ता आहे. माझ्या मित्रांनी पण मला चांगला सहभाग दिला.
तुम्ही फेसबुकवर पोस्ट टाकली होती की बा प्रचारासंदर्भात नगराध्यक्ष सुद्धा म्हणजे तुम्ही काँग्रेसचा हे केलं होता, तुमच्या आईचा सुद्धा फोटो फेसबुकवर व्हायरल झाला होता. मग तुम्हाला कसं माहीत की तुमची तिकीट कटली म्हणून?
आता मला पण असं वाटत होतं, मला थोडी चर्चा झाली नेते मंडळीशी, तेव्हा त्यांनी हेच सांगितलं की ठीक आहे, आपण पाहूनच घेऊ, करूनच घेऊ. असं मला तर असं त्यांच्या बोलण्यावरून असं वाटलं होतं की जवळपास आपली उमेद आईची उमेदवारी यावेळेस तरी नक्की आहे. एवढं मोठं काम केलं आपण, त्याचं आपल्याला फळ देत आहे, पण काहीतरी घडामोडी घडल्या. त्याच्यानंतर यांनी असा एकदम अचानकपणे विश्वासघात केला त्यांचा असं. आणि ही निवडणूक माझ्या आईला उमेदवारी उभं करण्याचा प्रकार म्हणजे हे की हे की ज्यावेळेस मी बोललो त्यांच्याशी चर्चा केली त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की स्थानिकच्या लोकांचे असे म्हणणे आहे की तुमच्या मागं लोक नाही आहे आणि तिथून आम्हाला थोडा सर्वे केल्यानंतर तुमच्या नावाची चर्चा नाही येत आहे. तर त्यासाठी मी मग मी चर्चा केली लोकांशी, असं असं त्यांचं म्हणणं आहे नेते मंडळीचं की थोडं असं होत आहे तसं होत आहे. तर मी त्यांना म्हटलं की ठीक आहे, मी म्हटलं तुमचा आदर सत्कारच करेन नेहमी.
आज किती अ, कार्यकर्ते तुमच्यासोबत आहेत, किती जणांनी प्रवेश केला?
माझ्यासोबत आज कसा आहे, एकदम थोडा वेळही झाला होता आणि नियोजन पण वेळेवरचं होतं, त्यामुळे प्रत्येक माझ्या मित्राचं, माझ्या सहकार्याचं, कोणाचं, माझ्या वडिलाच्या कोण सोबतच्या माणसांचं, सर्वांचं प्रत्येकाचं नाव कोणी घेऊ शकलो नाही, मी पण घेऊ शकलो नाही, प्रत्येकाचा प्रवेश पण घेऊ शकलो नाही. त्यामुळे मी दोन चार मित्राचा माझ्या जवळचे म्हणजे सर्व मित्र जवळचेच आहे, पण काय वेळेवर वेळ कमी असल्याच्याने थोडा शॉर्टकटमध्ये कार्यक्रम निप निपट्टा घेतला आम्ही. आणि त्याच्यानंतर आता पुढील संजीव भाऊनं सांगितलं की रात्री दोन वाजता, रात्री बारा वाजता, कितीही वाजता कोणत्याही मुलाचं काम असो, काही असो, कोणतीही गोष्ट असो, त्यांनी मला नंबर दिला जायच्या वेळेस की हा माझा नंबर आहे, मला तुम्ही कॉल करा, मी तुमच्यासाठी धावून येईन. रात्री बारा वाजता कॉल करा, दर्यापूरला यायचं काम असेल तर मी येईन. आणि अजित पवार साहेबाचं जर काम पडत असेल तर मी त्यांनाही बोलवायची माझी क्षमता आहे, मी त्यांच्यापासून तुमचं कोणतंही काम करून देईन. पवार साहेब माझं त्यांच्याशी एकच हे झालं की मी म्हटलं भाऊ त्रास देणारा कार्यकर्ता हो, फक्त कामासाठी, मतलब दुसऱ्या गोष्टीसाठी मी देणार नाही. माझ्या एरियातलं काम असो, माझ्या कोणत्या मुलाचं काम असो, को कोणाचंही प्रभागातलं जे काम असलं, कोणत्याही माझ्या मित्राचं काम असलं, कोणत्याही व्यक्तीचं काम असलं, ह्या गोष्टीसाठी मी तुम्हाला त्रास देणार, बाकी कोणत्याही गोष्टीसाठी मी तुम्हाला त्रास देणार नाही, हे मी तुम्हाला हमी देतो म्हटलं भाऊ. आणि
तुम्ही तालुका अध्यक्षांकडे गेला नव्हते की या संदर्भात किंवा आम्हाला उमेदवारी मिळावी म्हणून?
हो, त्यांनी हे सांगितलं ना की लोकांचा जो सर्वे केला आम्ही काँग्रेस पक्षाचा, की ह्या सर्वेमध्ये तुमचं थोडंसं नाव कमी येत आहे, म्हणजे वजन जरासं कमी पडत आहे, त्या कारणाने बा मी तुमची तिकीट काटत आहो. म्हणजे ठीक आहे, मी त्याच्यावर काही जास्त बोललो नाही.
तर नक्कीच आपण पाहत असाल की शेकडो तरुणांना घेऊन आज सागर काळे यांनी अ, अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश केला आहे. काँग्रेसमध्ये कुठेतरी अ, कार्यकर्त्याची जाणीव नाही आणि ही जाणीव नसल्यामुळे आज या संपूर्ण शेकडो कार्यकर्त्यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे आणि याचा मोठा फटका आता काँग्रेसला येणार नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बसणार आहे. मी किरण होले, Janvikas News, दर्यापूर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.